आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. गोंधळेवाडी येथील आमरण उपोषण लेखी आश्वासनानंतर मागे. गोंधळेवाडी तालुका जत येथे कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नेमणूक करा, तसेच सरपंचावरील दाखल केलेल्या गुन्ह्याची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा, येथील ग्रामपंचायतच्या शिपायाचा मनमानी कारभार थांबवा, अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळेतील मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय करा आदी मागण्यांसाठी स्वतः गावच्या सरपंचाला आमरण उपोषणाला बसावे लागले. काल दिवसभर उपोषण सुरू होते. वैद्यकीय अधिकारी वगळता कोणी अधिकारी उपोषण स्थळास भेट दिली नाही. मात्र उपोषणास बसलेल्या एका महिला सदस्याची अचानक रात्री तब्येत बिघडल्याने सरकारी यंत्रणा खडबडून जागे होऊन रात्री दहाच्या सुमारास जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी एस बी बिरादार यांनी उपोषण स्थळास भेट देऊन एकूण दहा मागण्यांपैकी सात मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून तात्काळ ग्रामसेवकाची नेमणूक करण्यासंदर्भात लेखी पत्र दिल्याने गोंधळेवाडीचे सरपंच व सदस्य यांनी रात्री आमरण उपोषण मागे घेतले. यावेळी उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व ग्रामस्थ उपस्थित होते.
सौ लायावा करांडे, लोकनियुक्त सरपंच गोंधळेवाडी येथे मी अमरण उपोषण केले होतं केले होते. कारण ग्रामपंचायत गोंधळेवाडी येथे निवडून आल्यापासून आतापर्यंत एक एक काम नाही, निधी खर्च नाही. त्यामुळे आमच्या दहा मागण्या आहेत होत्या, त्या मागण्या मान्य करतो असे लेखी आश्वासन पंचायत समितीचे टी पी ओ बिराजदार हे उपस्थित होते. ते टी पी ओ आमची सगळ्या दहा मागण्या आमच्या मान्य करतो असे सांगून आम्हाला एक लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि उमदीचे पोलीस स्टेशनचे ए पी I Kamble साहेब यांनी पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आता एक दहा वीस ते तीस दिवसात तुमच्या मागण्या काय असेल ते मी पूर्ण करतो असे बोलून आमचे टी पी ओ बिराजदार साहेब यांनी आम्हाला आश्वासन देऊन लेखी देऊन गेलेले आहेत. त्यांनी आमचे वीस ते तीस दिवसात हे मागण्या आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला काय असेल ते त्याचं उत्तर द्यावे आणि जे ग्रामसेवक आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. आणि जे आमच्या वीस ते तीस दिवसात त्यांनी आम्हाला जे आता दिलेला आहे दिवस तेव्हा त्यात नाही जर झाले तर आम्ही परत आणि उपोषण करू आणि उपोषण करतो. आणि नाही जर दखल नाही जर घेतलं तर उपोषण आम्ही करणार आहे. माझे सदस्य तीन सदस्य आणि मी सरपंच हे सगळे परत आणि आम्ही उपोषणला बसणार आहोत. धन्यवाद.
आतापर्यंत ग्रामसेवक अडीच वर्ष झाले. ग्रामसेवक येऊन माझ्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केले, खोटे खोटे काय कथन कारस्थान केलेले आहे, त्यांच्यावरती जे ग्रामसेवक किती होऊन गेले आतापर्यंत त्या ग्रामसेवकावर चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि परत शिपाई शिप शिपाईवर पण शिपाई विवाह विवाह नोंदणी, परत आठ नंबर नऊ नंबरला नोंद करून घेणे, प्रत्येक लोकांच्याकडून पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये असे त्यांच्याकडे मागणी करून जे उतारे काढून देणे, परत असे आले की काय काम कर करायचं नाही. ग्रामसेवक पण काय काम करत नव्हते, परत शिपाई पण काय काम करत नव्हते. त्यांच्यावरती कड काय असेल काय असेल ते कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि ग्रामसेवक जे आतापर्यंत माझ्यावरती जे गुन्हे दाखल केले, काय माझ्याबद्दल काय काय रिपोर्ट त्यांनी केला, त्यांनी त्यांचे पण व्यवस्थित त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.